Audio Jungle. Audio Jungle.
काय सांगाल, अ, ट्रस्टचा कारभार कसा आहे, काय सांगाल?
मनोहर पाळोदे. ट्रस्टचा कारभार, ट्रस्ट तर माहितीच नाहीत कुठले ठेवले तर काय केले तर. ट्रस्ट आम्ही विचारलं ते ट्रस्टमध्ये तर आम्हालाच काही माहित नाही की आमच्या परस्पर काय करतात ती. आणि सचिव जे आहेत ते जिल्हा परिषद शाळेवर नोकरीला आहेत, ते हा सचिव म्हणून तो कारभार पाहतेत.
नाव सांगा ना तुम्ही.
अं, सुशील भोसले हा सचिव आहेत, तो कारभार पाहतात. आतापर्यंत तेच कारभार पाहत होते. आम्ही जर विचारलं, आज सध्या ह्या संस्थाचं दप्तर सहित त्या खर्डीच्या वाडीमध्ये त्यांच्या पत्त्यावर येत आहे. काय आहे ती संस्थाचं, तिथला पत्ता मागून घेतलाय. आळंदी, पंढरपूर, आळंदीचा मठ ह्यांनी मागच्या सोळाला विकलेला आहे. तो गावकऱ्याला कळला, ते बी कसा कळला की हा गीते महाराज इथं आल्यामुळं त्यांनी ह्या गावाच्या निर्देश आणून दिलं म्हणून ते आम्हाला माहित झालं नाही, ते सुद्धा माहित नव्हतं. म्हणून त्या गीते महाराजाला त्यांना काढून टाकायचा हा प्रयत्न चाललाय. तिकडे त्यांचं सगळं स- ते नाश करून माघारी आणलंय, सगळं लेणं पुसणं करून इथं त्यांच्या ताब्यात दिलं ना. आता त्यांना खाऊका गिळू करायला लागले. पंढरपूरचा मठ आहे, सगळ्या परिसरातला आहे, प्रत्येक गाववाल्याची एक रूम आहे तिथं. प्रत्येक गाववाल्याकडून पाच लाख रुपये त्यांनी घेतलेले आहेत. आता सध्या म्हणलं तर त्या गावकऱ्याला एकही रूम तिथं शिल्लक नाही. पुण्या मुंबईवाल्याला त्यांनी डबल विकून टाकल्या. ही सचिव आणि अध्यक्ष रतन महाराजाचा आणि सचिवाचा हा कारभार आहे, भ्रष्टाचार आहे सगळा. तो बी आजच नाही, हे साठ वर्षापासूनच आम्हाला हिशोब पाहिजे. ह्या संस्थांना पाणी नाही. लोकांनी मगाच सांगितलं की बायांनी बाटल्या घरून आणून पाणी पिते तिथं पंगत टाकली तर. आणि जर एखादा पंगत द्यायला आला तर पंक्तीचे पैसे नको, पैसे द्या, पंगत नको आहे आम्हाला, नाही तर तुझी पंगतच नको आहे आम्हाला. हे अध्यक्षाचं काम चालू आहे सध्या. आता सध्या ट्रस्ट तर कुठंच हरपले, त्या ट्रस्टाचं तर नावच नाही. आम्ही नवीन बॉडी तयार करायला टाकली, असे पाच सहा अर्ज केलेत आम्ही. केज पोलीस स्टेशनला सहित जाऊन आलो, तिथं पाटील साहेबांसमोर त्यांना नेलेलं आहे. त्यांनी हा भरलेत सगळे. मी राजीनामा घेतो, नुसता राजीनामा घेतो म्हणले आणि घेतला म्हणले. आणि धर्मदायाकडून आम्हाला राजीनाम्याची प्रत आलेली नाही. मग आम्ही पुढचं करायचं काय? जर हे सगळं आम्हाला ह्या दोन तारखेपर्यंत सगळं विल्हेवाट शासनानं लावून द्यावी. आणि हा हिशोब काय आहे, हा जो माल जातो जातो कुठं ह्याचा सहित आम्हाला हिशोब पाहिजे. माल जातो कुठं, ट्रस्ट करतंय काय, ट्रस्टाची व्याधी कुठे आहे आणि हाही कोण, हे गावाला काही माहिती न त्यांनी होऊ दिलेलं नाही. पंढरपूरचं सध्या माहित होऊ दिलं नाही. सगळा हिशोब आम्हाला इथं ट्रस्ट बॉडीकडून आणि अध्यक्ष सचिवाकडून पाहिजे.
अ, मंदिराच्या नावावर काय जमीन अ, वगैरे आहे?
मंदिराच्या नावावर पंचवीस एकर जमीन असेल सगळी, सत्तावीस पंचवीस सत्तावीस एकर काय असेल ती, त्याच्यातलं कुठं जातंय आणि काय करतंय हे सगळे सचिवच पाहतंय. फक्त काम करा. बोरफडीपासून लोक फुकट येऊन पावसा पाण्यात येऊन फुकट मंडवळ्या घालून खळं करून आयती पुती टेम्पो टाकून देतात आणि हे कुठं नेऊन विकित आणि पैशाची वाटप नांदूर फाट्याला होती. एवढंच माहिती. आता याच्या पुढचं मला तरी काय माहिती असते यांचा काय काळा बाजार आहे. सगळा सचिव आणि अध्यक्ष या दोघावर सगळा दोष आहे, गावावर कुणाचा दोष नाही. गाव विचारायला गेलं की आम्हाला दम देते आणि कुणी एखादं बोलायला गेलं की म्हणतंय तुला काय पाहिजे ते मी देतो पण तू गपस.
काय सांगाल तुम्ही अ, तक्रार दाखल केलेली आहे, अ, काय उत्तर आलेलं आहे त्याच्यावर?
आता ते मी तक्रार दाखल केली अशी की आम्ही तीन अर्ज दोन अर्ज केले अगोदर, तरी त्या दोन अर्जाला काही उत्तर आलेलं नाही आणि शासनानं आमची काही दखल घेतलेली नाही. आम्ही केजच्या पोलीस स्टेशनला तीन वेळा कळवलं, एस पी ऑफिसला तीन वेळा कळवलं आणि धर्मादायला तर सारखंच जात होतो आम्ही, पण तिथं आम्हाला कसलाही रोख देत नाही ती धर्मादाय ऑफिस. मग आम्ही त्याच्यावर जाऊन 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 आम्हाला असा वैताग आला, आम्हाला आज आत्महत्या करा वाटायला लागली ह्या मठापुढं. इतकं ह्यांनी आम्हाला एवढा त्रास दिलाय आणि एवढी फक्त ही तीन माणसं पिळीत येते. आज शंभर वर्ष झाले त्या बाबाला, शंभर वर्षाच्या बाबाला काहीच बोलता येत नाही. आमच्या ती म्हातारी सांभाळीत आम्ही. ह्याला बोलविता वेगळा आहे आणि ह्यो बोलविता वेगळा ह्या कुणी विचारायला पाहिजे, धर्मादायक ऑफिसने विचारायला पाहिजे की आमच्या गावातल्या माणसाला एकाला सुद्धा सांगू देत नाही, कळू देत नाही. त्यांचे दप्तर तिसरीकडे येतं ह्यांच्यात. आता लय मला सांगायचं लय लय मट, पण त्यांनी काय केलंय, इथं एक ह्याचं काम आलतं बघा, अं, पंचवीस लाखाचं एक आता काम आलतं मागल्या महिन्यात, तीर्थक्षेत्राचं काम आलतं सप्तेच्या टायमाला. इथं आम्हाला अक्षरशः आमच्या महिला अशा उघड्या आंघोळी करतात सप्त्यात, तिथं त्यांना दगडावर बसून आंघोळ करावं लागते म्हाताऱ्या माणसाली. जर भजनाला जायचं म्हणलं, एखाद्याला जर बाथरूम आली, संडास आली तर त्यांना तसंच जायचं. गावठी आता पहिलं गेलं सगळं, दगडानं पुसून यायचं आणि मठात कीर्तन करायचं, भजन करायचं. आणि हिथं कुठं गेला इथला ट्रस्टीचा पैसा? साठ वर्षापासूनचा कुठं गेला? एवढा जर मग आम्हाला नाही हिशेब दिला, जर आम्हाला एवढा नाही यांनी हिशेब सांगितला कुणी धर्मादाय ऑफिसनं, त्यांच्याकडे आमची नोंद आहे, आम्ही त्यांनाच विचारणार. आता गावात विचारून विचारून थकलोत. गावात विचारायला गेलं की बाबा म्हणते तुमचा खुटा उपटन, तुमचा ओस बुडन, तुमचं वाटोळं होईन, तुमचं फलानं करू, तुमचं ह्याच्यावर केस करू. ती किती पळती, मला स्वतः दम देतात, हिला लय पडलंय, हिला लय तेवढाच नाद आहे तिला, मला नाद पुरा करणार आहे मी, फक्त मला सत्य बाहेर काढायचंय. आणि जर सत्य बाहेर नाही काढलं ह्या शासनानं, आणि शासनानं जर अशी गावाची पिळवणूक लावली आणि हिथं यांनी एक असं केलंय की ही यांना यांच्याकडे नस दबली एक आमची, की इथं आमचं दोन पार्टी गाव आहे आणि ह्यांच्याकडे एक नस आली की ही दोन पार्टी लगेच अशी भांडणं करतात, आम्ही दबत येत, सगळी जिकडे तिकडे दबत येत. आणि ह्यांनी त्याच्यात ह्या दोघांच्या मध्ये ह्यांनी कुणीकडे जात इकडं जे इथं सचिव आहे, तो शिक्षक आहे आणि तो शिक्षक असा जर त्याला धरून जरी उभं केलं तरी वरी सुद्धा बघत नाही. धरून उभं केलं तरी हो हो बघ बाबा बघतील ते, म्हणजे करू बाबा बघतील ते. आज सहा कोटीची प्रॉपर्टी ह्या तिघा भावानी संमत करून तिकडली नाव करून घेतली आणि ते नावावर करून वापस द्यायला आम्हाला इतका जीव आटवावा लागला, सहा महिने, बारा महिने, दोन वर्षे. आणि तेवढं वापस घ्यायला आम्हाला गाववालेली सात लाख रुपये भरावे लागले त्याची ह्यांच्या चुकीमुळं सात लाख. आज माझा चटणीचा धंदा, एक चटणी एक किलो चटणी कुटायला किलोभर पावशेर रक्त आटत आहे तिकटानं आणि मी पैसे भरले. लेकरला माणूस पाच रुपये देईना आणि ह्यांचे सात लाख रुपये आम्ही गावानं भरले. काय आमच्या गावात काय असले श्रीमंत आहेत का लोक? ह्यांना जमत आहे, ह्यांना मागायला काय? पहिला पगार आला की द्या बाबाला, बाबाला आम्ही दिला की पावती नाही बरं का त्याची, द्यायचे तर गपचीप दे मुठीत, वाड्यात येऊन दे, इथं समाधी सुद्धा ठेवू नको. समाधीच्या तिथं जायचं जर झालं आज कॅमेरा नाही का कॅमेरे लाविनात शासन काही विचारेना आमच्या या देवस्थानाला. छोटं देवस्थान आहे का आमचं? आज या जसं बीड तालुक्यात नारायणगड क्षेत्र आहे तसं आमच्या केज तालुक्यात आमचं सासुरा श्री क्षेत्र संत एकनाथ महाराजाचं धाकटं पंढरपूर आहे. इथं अशा आषाढी वारी, कार्तिकी वारी आणि प्रत्येक एकादशीला पंधरा दिवसाच्या एकादशीला इथं असं यात्रा भरल्यासारखी होती. इथं त्यांना पाणी नाही पियाला, त्यांना आलं तर इथं हात धुवायला असं हात धुवायला पाणी नाही का, गुळणा करायला पाणी नाही का, इथं विचारायला तयार नाहीत. ह्यांचे दरवाजे बंद असतात. इतकाल्या बाटल्या आणले ना कुणी दुधाच्या दुधाच्या बाटल्या महाराजाला चहा पियाला, त्या बाटल्या खर्ड्याच्या वाडीला गेलेल्या आहेत. किती किती यांनी भ्रष्टाचार केलाय. आज हे सांगायचं म्हणलं तर येळ पुरायचं नाही यांनी. माझं लग्न झालेलं पस्तीस वर्ष झाले, पस्तीस वर्षापासून मी सोसिते, पण मी आता सोसणार नाही. आता मी एवढे पारा काय मला शासनाला कुठं मला मारायचं ते मारू द्या, पण मी मठाचा कारभार घेतल्याशिवाय, मठाचा हिशेब घेतल्याशिवाय, मठाचं सगळं मला दाखविल्याशिवाय मी गप बसणार नाही. आणि दोन तारखेपासून जर नाही मला त्या धर्मादाय ऑफिसनं जर मला नाही ते हिशेब दिला तर धर्मादाय ऑफिस पुढं मी एक आता ते पुढचं मी सांगत नाही, एक मी उपोषणचा तर ठेवलेला आहे, पण पुढं त्याच्या पुढचं मी पुन्हा सांगेल. पण मला जर नाही धर्मादाय ऑफिसनं जर विचारलं तिथं बसल्यावर मी, मग मी पुन्हा तिथून पुढं शासनानं जर आमची नाही दखल घेतली तर आमचं अख्खं गाव तिथं जाऊन धर्मादाय ऑफिस पुढं बसू. धर्मादाय ऑफिस पुढं नाही जमलं डायरेक्ट आम्ही एस पी ऑफिस मध्ये घुसू.
काय सांगाल बाबा, तुम्ही याआधी देखील तक्रार दाखल केली होती, अ, काय त्या तक्रारीचं झालंय?
रामकृष्ण हरी. अं, मी हरिभक्तपरायण केशव महाराज गुप्ते शास्त्री, मठ संस्थान श्री एकनाथ महाराज मठ संस्थान श्री क्षेत्र सासुरा आळंदी पंढरपूर या मठाचा उत्तराधिकारी या नात्यानं अनेक भ्रष्टाचार इथून पाठीमागं मी धर्मालयाच्या समोर, पोलीस निरीक्षकांच्या समोर, अनेक ऑफिसला अनेक अर्ज दिले की चाललेला जो मठामध्ये भ्रष्टाचार आहे तो वारंवार मी उघडा करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये ज्यांना त्या भ्रष्टाचाराची माहिती आहे अशा बऱ्याच गावकऱ्यांनी सुद्धा त्यामध्ये सर्व गावकरी मंडळांनी सहकार्य केलेलं आहे. आणि शेवटी हा सर्व वाद दोन चार वेळेला, सात आठ वेळेला बैठका होऊन केज पोलीस स्टेशन येथे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली मिटवण्याचं ठरलेलं होतं. हरिभक्त परायण गुरुवर्य रतन बाबा यांनी शब्द दिला होता की इथून पुढं कुठल्याही प्रकारची तक्रार होणार नाही. आणि सर्व काही मी जसं गावकरी म्हणतात की आता ट्रस्ट हे सार्वजनिक झालं पाहिजे, त्याची माहिती सगळ्यांना मिळ मिळाली पाहिजे, ट्रस्ट हे ऑनलाईन झालं पाहिजे. या ठिकाणी ही जी पवित्र गादी, पवित्र गादीची जी परंपरा चाललेली, आतापर्यंत इथं एकही या मठ संस्थांमधून कीर्तनकार झाला नाही किंवा एखादा गायक झाला नाही, एखादा वादक या ठिकाणी झालेला नाही. तर गावकऱ्यांची इच्छा आहे कुठंतरी एखादा एखादा म्हणण्यापेक्षा अनेक या ठिकाणाहून वारकरी संप्रदायामध्ये बालगोपाळ उतरले पाहिजेत, त्यांना या ठिकाणाहून शिक्षण मिळालं पाहिजे आणि समाज कल्याण या सद्गुरू एकनाथ महाराजांच्या या मठसंस्थांपासून झालं पाहिजे, ही सर्वांचीच इच्छा आहे. परंतु माझे आणि गुरुवर्य बाबांचे जे काही मतभेद झालेले आहेत किंवा ते आणि जे काही ट्रस्ट मंडळ आहे यांनी आतापर्यंत जे झालेला भ्रष्टाचार आहे तो जो झाकून ठेवलेला आहे तो आणखीही उघडा करत नाहीत. आणि जर मी कुठला प्रयत्न केला तर मला काढून टाकण्यापर्यंतच्या धमक्या किंवा अर्ज त्यांनी दाखल केलेले आहेत. तरी मला असं वाटतं की तुम्ही आता गावकऱ्यांची बाईट घेतलेलीच आहे, बऱ्याच जणांनी बरेच विचार तुमच्या समोर सद्गुरू एकनाथ महाराजांचे काही चमत्कार सांगितले असतील. मलाही असं वाटतं की हे फार जुनं संस्थान आहे आणि बाबांनी खूप तपश्चर्या करून हे फळाला आणलेलं आहे. इथं विद्यार्थी घडले पाहिजेत आणि संप्रदायाचं सांप्रदायिक काम झालं पाहिजे, अन्नदान झालं पाहिजे. आताच सप्ताह झाल्याच्या नंतर आदरणीय गुरुवर्य बाबांनी जी परंपरा आहे, जुनी परंपरा मठाला भिक्षा मागण्याची, ती भिक्षा गोळा केली होती. परंतु दोन चार दिवसापूर्वी ती भिक्षा जी वारकऱ्यांना खाऊ घालण्यासाठी अनेक गावांनी ती मुठमुठ करून भिक्षा दिलेली आहे, ती भिक्षा सर्वांच्या देखत इथून विकण्यात आली. आणि गावकऱ्यांनी ठरवलं होतं की सप्त्यापासून कुठल्याही प्रकारचा बाबांनी हिशोब गावासमोर ठेवलेला नाही. बोलायला गेल्याच्या नंतर अपशब्दामध्ये बोलतात. मी काही विचारलं तर मला काढून देण्याचे अर्ज वगैरे आता ह्या भानगडी सगळ्या चालू आहेत. तरी माझी प्रशासनाला, धर्मालयाला, पोलीस निरीक्षकांना, सर्व ऑफिसला माझी विनंती असेल की ही आमची जी तक्रार आतापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचलेली त्याच्यावर कुठल्याही प्रकारची दक्षता घेतली नाही, तरी धर्मालयानं याच्यावरती बारकाव्यानं निरीक्षण करावं, काय भ्रष्टाचार होतो हे इथं येऊन पाहावं, सर्वांना गावकऱ्यांना विचारावा काय काय झालाय आणि जे सत्य आहे ते जगाच्या समोर आणावं, जे सत्य आहे ते सत्य करावं, ही माझी इच्छा आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छित आहो आणि सगळ्यांना एक आव्हान देतो, जर याच्यावर धर्मालयानं जर विचार नाही केला तर मी धर्मालयाच्या समोर जे काही माझ्यासोबत गावकरी येतील त्यांच्या समवेत दोन तारखेला आमरण उपोषणाला बसल. मी याच्या अगोदरही आत्मदहनाचा इशारा दिला होता, परंतु हे कुठंतरी मिटावं म्हणून आद्य यांच्या पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली हे मिटवण्याचा ठराव झाला होता, पण त्याच्यावरही काही झालं नाही, म्हणून परत एकदा मला आमरण उपोषणाला बसावं लागल किंवा हे सत्य बाहेर येण्यासाठी जर माझा बळीच द्यायचा असेल तर त्याला सुद्धा मी तयार आहे, पण प्रशासनानं याची नोंद घ्यावी ही सगळ्यांना विनंती आहे. रामकृष्ण.
काय सांगाल, या मंदिरात अ, नामजप केला जातोय, याआधी देखील इथं नामजप केला जात होता का? काही अ, तक्रारी होत्या का काही?
गेली सहा महिन्यापासून नामजप सुरू आहे. सुरुवातीला दोन एकादशीला त्यांनी नामजप ब- बंद केला येऊन अ, मठाधिपतीनं, आणि जे नामजप करायला आले त्यांच्याबरोबर तक्रार केली त्यांनी, इथं करायचं नाही काही, तिकडं हनुमान मंदिरावर जा, इथं तुमचा काही संबंध नाही, इथं गावकऱ्यांचा या मठाशी काही संबंध नाही, असं त्यांनी डायरेक्ट बोलून दाखवलं आणि माणसं उठवून लावले होते. परत गावकऱ्यांनी जाऊन त्या ठिकाणी नामजप सुरू केला.
नेमकं आता यापुढं म्हणजे ट्रस्ट मोठं व्हावं असं गावची इच्छा आहे, मात्र अ, मठाधिपती कुठेतरी अडचण करतायत का?
गावची तर इच्छा आहेच, पण या पंचकृषीची पण इच्छा आहे. हे देवस्थान खूप जागृत आहे खूप, आणि हे पूर्वी वाहनाची सोय नसताना सुद्धा लोक पायी हिवरा, बोरफडी, सोनीमळापासून चालत आलेले, म्हणून सगळ्यांचीच इच्छा आहे ट्रस्ट मोठं व्हावं आणि या ठिकाणी आणखी यात्रा मोठी भरावी अशी सगळ्यांचीच इच्छा आहे.
अ, या ट्रस्टवर काही भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत, काही ट्रस्टची जमीन बाहेर घेतली जाते, मात्र इथं सांगितलं जात नाही, असं काही घडतंय का काही?
हो, भरपूर काही घडत आहे. या ट्रस्टला चार अ, तीन फोर व्हीलर आहेत, पण एकही या ट्रस्टच्या नावची नाही किंवा मठाधिपतीच्या नावची नाही, ही दुसऱ्या सच सचिव यांच्या भाऊबंधांच्या नावावर आहे. या ठिकाणी इथल्या देणगीच्या स्वरूपामध्ये जे काही निधी जमा झाला याच्यावर जमीन पण खरेदी घेतली, ती सुद्धा या ट्रस्टच्या नावावर नाही, ती पण दुसऱ्यांच्याच नावावर आहे. येथून जे बी काही देणगी वगैरे जमा होती, इथं कसल्याही प्रकारची सोय नाही. इथं त्यांच्या हिशोबानं कुठलं अन्नदान होऊ देत नाहीत, करायला गेलं तर त्याला शिव्या देतात आणि काहीच करू देत नाही त्या ठिकाणी.
काय सांगाल, अ, या ट्रस्टचं वार्षिक उत्पन्न काय असेल?
या ठिकाणचं वार्षिक उत्पन्न भरपूर आहे. आतापर्यंत आम्हाला कधी हिशोब दिला नाही, पण किती एखाद्याला एक लाख बी पगार असेल तरी जो एक महिना कंप्लीट झालेला जो पगार आहे तो या ठिकाणी आणून दिला जातो. ते बी ह्या एका गावातून नाही, पंचवीस गावातून ज्यांचा बी मुलगा मुलगी कुणीही नोकरीला लागला असेल नातेवाईक तर त्याचा पहिला पगार या ठिकाणी आणून दिला जातो.
अ, काही त्याचा काही अ, हिशोब काही ठेवलेला आहे का काही?
नाही, त्याची पावती वगैरे काही दिली जात नाही.
मग अ, यावर आता अ, पुढं तक्रारी केलेल्या आहेत, धर्मादाय आयुक्त यांच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत, त्याच्यावर आता अ, काय सांगाल?
धर्मादाय आयुक्ताला आम्ही कंप्लीट बराच वेळेस गेलो, सात आठ नऊ वेळेस गेलो. ते आम्ही त्यांना विचारलं की बाबा हे तुम्ही चौकशी करा, तर ते म्हणतात तुम्ही आम्हाला पुरावे आणून द्या. आता प्रत्येकाकडून जी पगार दिली त्याची हे पावतीच देत नाहीत. आणि हे जे आहे हे देवस्थान आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी जागरूकता असल्यामुळे कुणीही त्यांना पावती वगैरे मागत नाही. आणि तिथं धर्मादायाला गेलं तर ते म्हणतात पावती द्या. आता मध्ये गीता पाठ चालू केला तर तो पाठ पण त्यांनी बंद करायला लावला. येऊन लाईटी बंद केल्या, माईक बंद केला, लेकरायली उ- उठून लावण्याचा प्रयत्न केला. मग काही दिवस आम्ही इकडे नव्या ह्याच्यामध्ये बाहेर ठेवला अं, सात आठ दिवस, नंतर परत आणखी गाववाल्यांनी नेऊन चालू केला.
अ, या आता यापुढचा काय इशारा असेल तुमचा?
यापुढं ही जर चौकशीचा आम्हाला जर याचा अं, शासनानं माहिती नाही दिली तर यावर आम्ही आमर उपोषण नक्कीच करणार.
अ, ट्रस्टचे आता आता नवीन उत्तराधिकारी नेमलेले आहेत, त्यांच्या बाबतीत काही तुम्हाला तक्रार आहे का?
नाही, त्यांच्या बाबतीत आम्हाला सर काही तक्रार नाही, ते त्या ठिकाणी योग्य आहेत.
ते आल्यापासून कारभार म्हणजे तुम्हाला काही असं जाणवतंय का काही?
नाही, आम्हाला ते काही जाणवलं नाही त्यांच्याविषयी. त्यांनी अजून कुठे काही क्या- अडचणीत आणलंय गावाला असं काही जाणवलं नाही आम्हाला. त्यांच्या हातात कुठलाही का आतापर्यंतचा कारभार नाही, त्यांना कुठं त्यांच्या सोबत नेलं जात नाही. आणि ही पहिली प्रथा पाहतो मी की उत्तराधिकाऱ्याची, की जे मठाधिपती ते दुसऱ्याला घेऊन कुठे बी जातात, कार्यक्रमाला जातात, कुठला कारभार बघायला जातात, पण त्यांना कुठं सोबत नेत नाहीत. त्यांना काय त्याचं मार्गदर्शन किंवा संस्थान कसं चालवायचं हे शिकवत नाहीत, काहीच नाही.
एकनाथ महाराज मला थोडं कळते, तिथनं पुढं मी ह्या मठावर काम केलं. इटासहित त्या सुताराच्या हा ह्याच्या सहित कळस बस्तीचं काम केलं. विड्याला जाऊन लाकडं कापलेत मी आमच्या चुलत्यानं मी बंधून मी. ह्याने सगळा भ्रष्टाचार चालविला. ते कोणाला आम्हाला माहिती. त्यांना साधी बॉडी विचारली तर म्हणतात मी बॉडी सोडित नाही, मी सोडणार बी नाही, तुम्हाला काय करायचं करा, नाही तर तुमच्या. नऊ वर्ष आम्ही ह्याच्यात भजन केलं, तिथं आम्हाला येऊ दिलं नाही. नऊ वर्ष इथं भजन केलं आम्ही, तरी आम्ही त्यांना बोललो नाही. तरी म्हणते ग- गावाचा खुटाच उपटन.
सांगाल काय सुविधा आहे इथं?
सुविधा, पाण्याची सुविधा नाही तर काय नाही. आम्ही सारखं येतो पंधरा दिवसाला, चाकर आहे आमची. लय दिवसापासून आम्ही इथे येतो दर्शनाला.
वारी करतात तुम्ही?
हो, वारी करतो आम्ही.
वारीला किती माणसं असतात काय?
असते असे दहा पाच दहा पाच लय येतो आम्ही. हो, येतो तसे येते जाते येते जाते.
येते तसे आता रोज येळाला जाते येते.
काय सांगाल, काय अनुभव आहे तुमचा?
मला <clears throat> वय तेहतीस वर्ष आहे. तेहतीस वर्षापर्यंत जोपर्यंत आतापर्यंत झालेला आहे तोपर्यंत ह्या मठाचे आमचे आजोबा वडील सांगायचे, आम्ही भरपूर कष्ट केले मठासाठी, लांबून लांबून चिरे आणले, मठाचं बांधकाम केलं, हे महाराज आणून बसवले, सगळं त्यांना सहकार्य केलं. आणि तिथून <clears throat> आमच्या आजोबापासून पंजोबापासून आणि आमची पिढी पण आम्ही ही एकनाथ बाबाची सेवा निस्वार्थपणाने केलेली आहे. तरी आम्हाला कुठलं ह्या गावकऱ्याला ह्या मठाधिपतीनं कधी विचारात घेतलं नाही, कधी काय नाही, कुठं गावाचं काय चाललंय, कुठलं कधी देणगी आम्हाला दाखवली नाही गावकऱ्याला, किती समाज जमतो ह्याचं आम्ही काय जमा केलं नाही म्हणले. अं, पुण्याच्याला गावकऱ्याला म्हणते तीस लाख रुपये तुमच्याकडं माझं गावाचं, आणि गावकऱ्याने हिशोब दाखवा म्हणलं की म्हणते तुमचा गावाचा संबंध नाही, असं गावकऱ्याला ते दाब देतात. आणि मठाधिपती कुठलीही गोष्ट गावकऱ्याला विश्वासात घेऊन करत नाहीत. त्याच्यामुळं आमचं गावकऱ्याचं आणि सगळं पंचकृषीचं असणारे रतन महाराज श्री क्षेत्र सासुरा मठाधिपती यांच्यावर आमचं एक असं ऑब्जेक्शन आहे की त्यांनी संपूर्ण एकोणसाठ वर्षाची जे आमची सगळं भाविक मंडळ आहे त्यांना एकोणसाठ वर्षाचा हिशेब द्यावा आणि टोटल ह्या मठाची काय चौकशी आहे, ट्रस्ट आहे, त्याला सुविधा आहे का, काय आहे का, ह्याचं पूर्णपणे या रतन महाराजांनी दाखवण्याचा प्रयत्न करावा. हे लोकाला शिवाय देतेत, पुन्हा केस करीन म्हणतेत, हे करतेत ते करतेत. त्याच्यामुळे स-, सर्व जी भाविक मंडळ आहे पंचक्रोशीतलं हे त्यांना सगळं, अं, बेजार केलेलं आहे त्यांनी. त्याच्यामुळे त्यांनी जे पूर्णपणे जे समाजाचं हे पूर्ण पंचक्रोशीचं आहे, पन्नास गावाचं, हे काय कोणाचं आमच्या वैयक्तिक गावाचं नाही किंवा कोणाचं नाही. त्याच्यामुळं ह्यांनी जी भ्रष्टाचार केला या मठासाठी, जे पूर्ण हे, अं, सचिव आणि अध्यक्ष ह्यांनी जे केलेलं आहे ह्याची पूर्णपणे एकोणसाठ वर्षाची चौकशी ह्या पंचक्रोशीला दाखवण्याची त्यांनी आम्हाला त्याची मागणी पाहिजे.
फुल आता तुमच्या हाताने सगळीकडे बोर्ड झालं पाहिजे. धर्मादायी कुठलंही देणं नाही. पाटील साहेबाला बी शंभर वेळाला अर्ज दिले, केल्या, ते पण काय करणार नाही. आता ह्याच्यावर पर्यायच राहिला नाही. कुठं आधार.